सुरुवात घ्या बरं.
वर्ग क्रमांक एक आणि गट क्रमांक सात. आजच्या या गटकार्यामध्ये क्षमता आधारित मूल्यमापन प्रश्न निर्मिती यामध्ये इयत्ता तिसरीचा आम्हाला विषय आहे परिसर अभ्यास आणि घटक आहे ज्ञानेंद्रिय. तर हे जे गटकार्य होतं या गटकार्य गटकार्यासाठी आम्ही खरोखर सगळ्यांनीच, आडके सर इथं नाही आहे, सगळ्यांनी मिळून हा गटकार्य केलेला आहे. तर यासाठी जे समोर दिसतं ते लेखन आहे ते आमचे सहकारी श्री राजेंद्र कुंभार सर यांनी छान प्रकारे केलेलं आहे. यानंतर या या गटकार्याचे सादरीकरण सादरीकरण आमचे सहकारी श्री शिवशंभू गाटे सर हे करतील.
बघा, म्हणजे प्रेझेंटेशन सुद्धा वेगळं आहे.
तर बघा, आमचे या गटकार्य जे आहे हे खरं तर टीम वर्क आहे. आमच्या या गटकार्याचे आमच्या गटाचे अध्यक्ष सगळ्यांची ओळख करून द्यायची राहिली, त्यामुळं ओळख करून देतो. हे आमच्या गटाचे अध्यक्ष माननीय श्री कमलाकर काटे सर आहेत. त्याचबरोबर आमच्या गटाचे कार्याध्यक्ष माननीय श्री कुंभार सर आहेत. त्याचबरोबर आमचे खजानीस आता खाली गेलेले आहेत
म्हणजे या गटाला खजानीस कार्याध्यक्ष.
आडके सर, त्याचबरोबर आमच्या गटाचे उपाध्यक्ष जायद शेख सर आणि सचिव राहिले केंगले सर.
हे बोलण्यात गटकार्य राहून जायचं सर.
काय सगळं करणार त्यात गटकार्य सांगणार, गटाची ओळख राहून जाईल, तसं नको व्हायला.
प्रोटोकॉल्स.
तर बघा, आमचा जो गट आहे त्या गटाचा नंबर सात आहे. आमचा स्तर पूर्वतयारी आहे. इयत्ता तिसरी निवडलेली आहे. विषय परिसर अभ्यास आहे आणि घटक ज्ञानेंद्रिय आहे. या या घटकाचा जो पाठ्य पाठ्यांश जो आहे
आता खाली वाका.
पाठ्यांश आहे आपली पाच ज्ञानेंद्रिय. त्यामध्ये जे क्षेत्र आहे ते भावनिक, सामाजिक आणि शारीरिक विकास हे आमचं क्षेत्र आहे. यामध्ये ध्येय आहे सी जी पॉईंट टू बालके ज्ञानेंद्रियांची कुशलता विकसित करतात, हे आमचं ध्येय आहे. त्या त्याच्याशी निगडीत ज्या क्षमता आहेत त्यामध्ये सी टू पॉईंट फोर वेगवेगळे गंध आणि चव यातील फरक ओळखतो. त्यानंतर दुसरी क्षमता आहे विविध प्रकारच्या स्पर्शांमध्ये फरक करण्याची क्षमता विकसित होते आणि याला अनुसरून ज्या अध्ययन निष्पत्ती निवडलेल्या आहेत त्या अध्ययन निष्पत्ती आहेत वस्तू, पक्षी, प्राणी यांचे विविध ज्ञानेंद्रिय वापरून त्यांच्यातील साम्य व भेदांचा वापर करून विद्यार्थी गट तयार करतात. त्याचबरोबर दुसरी अध्ययन निष्पत्ती आहे चांगल्या वाईट स्पर्शाबद्दल आपले मत प्रकट करतात आणि त्याच्याशी निगडीत पाठ्यांश जो आहे तो आपली पाच ज्ञानेंद्रिय हा आहे. तर याच्यामध्ये इकडं आम्ही प्रश्न लिहिलेले आहेत त्यामध्ये आणि त्याचं जे स्पष्टीकरण आहे ते या बाजूला केलेलं आहे. यामध्ये पहिला प्रश्न आहे, टिंबटिंब या अवयवामुळे आपणास वास समजतो. तर हा जो प्रश्न आहे हा वस्तुनिष्ठ स्वरूपाचा प्रश्न आहे. त्यानंतर या प्रश्नाचं स्वरूप जे आहे ते तोंडी स्वरूप आहे. विद्यार्थ्याला आपण तोंडी विचारू शकतो की बाबा टिंबटिंब या अवयवामुळे आपणास वास समजतो. त्यानंतर हा जो उद्दिष्टानुसार हा प्रश्न ज्ञान या उद्दिष्टामध्ये जातो, कारण एका शब्दामध्ये तो विद्यार्थी त्या ठिकाणी उत्तर देणार आहे. त्याचबरोबर स्तरानुसार हा प्रश्न लॉटमध्ये जातो, लोअर थिंकिंगमध्ये हा प्रश्न जातो. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, ज्ञानेंद्रिय म्हणजे काय? या प्रश्नाचं उत्तर त्याला एका वाक्यात देता येणार नाही, थोडंसं त्याला स्पष्टीकरण पण द्यावं लागणार आहे. त्यामुळं हा प्रश्न लघुत्तरीमध्ये आम्ही घेतलेला आहे. त्याचबरोबर हा प्रश्न लेखी स्वरूपात आपण विद्यार्थ्यांना लिहायला लावू शकतो की बाबा तुम्ही ज्ञानेंद्रिय म्हणजे काय एक दोन ओळीमध्ये लिहा. त्यानंतर हा जो प्रश्न आहे आकलनमध्ये येतोय, कारण त्याला समजलं पाहिजे किंवा ज्ञानेंद्रियच का म्हणायचं या अवयवाला. त्यानंतर हा प्रश्न सुद्धा लॉटमध्ये येतो, लोअर थिंकिंग आहे, फक्त तो व्याख्या सांगणार आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, आवाजावरून प्राणी पक्षी ओळखा. आपण त्यांना मोबाईलमधनं टीव्ही वरती किंवा असं वेगळ्या प्रकारे एखाद्या शिक्षकाला कला सुद्धा असते वेगवेगळे आवाज काढण्याची, तर विद्यार्थ्यांना आपण आवाज आवाजावरून प्राणी पक्षी यांची ओळख करायला लावू शकतो. त्यामुळं हा प्रश्न जो आहे वस्तुनिष्ठ स्वरूपाचा आहे, कारण विद्यार्थी फक्त त्या प्राणी पक्षाचं नावच सांगणार आहे. त्यानंतर हा प्रात्यक्षिक स्वरूपामध्ये येतोय प्रश्न, कारण काही विद्यार्थी आवाज काढून दाखवतील किंवा आवाज ऐकावा लागणार आहे, हे ते एक प्रात्यक्षिक स्वरूपाचं काम आहे. आणि त्या त्यानंतर हा आकलनामध्येच जातोय, कारण तो फरक करणार आहे प्राण्याचा आहे का पक्षाचा आवाज आहे. आणि हा सुद्धा लॉट स्वरूपाचा प्रश्न आहे, कारण याच्यामध्ये त्याला जास्त डोकं चालवावं लागणार नाही. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा. त्यामध्ये डोळ्यांचे कार्य आणि कानांचे कार्य, यामध्ये विद्यार्थ्याला समजून घ्यावं लागणार आहे. डोळ्याचं कार्य वेगळं आहे, कानाचं कार्य वेगळं आहे, त्याची उदाहरणं द्यावी लागतील, त्याचं वेगवेगळ्या स्वरूपामध्ये त्याला तो फरक व्यवस्थित समजावून सांगावा लागणार आहे. तर हा दीर्घोत्तरी स्वरूपाचा प्रश्न आहे, एक दोन वाक्यामध्ये सांगून चालणार नाही, त्यामध्ये भरपूर मुद्दे त्याला त्या ठिकाणी ऍड करावे लागणार आहेत. त्यानंतर हे उद्दिष्ट स्वरूपानुसार तो लेखीमध्ये जाणार आहे प्रश्न.
हां, स्वरूप स्वरूप
एका बाजूला कानांचं कार्य आणि एका बाजूला अशा पद्धतीने तो पॅरलल लिहिणार आहे. त्यानंतर उद्दिष्टानुसार आता इथं जागा नाहीये त्यामुळे पुढची उद्दिष्ट आम्हाला लिहिता आलेलं नाही, पण इथं कंसामध्ये लिहिलं विश्लेषण, त्याला विश्लेषण करावं लागणार आहे एक्झॅक्ट कानाचं कार्य काय आहे आणि डोळ्यांचं कार्य काय आहे. त्याचबरोबर स्तरानुसार हा प्रश्न हॉटमध्ये जात आहे, कारण की त्याला फरक स्पष्ट करून सांगावा लागणार आहे, म्हणजे वेगळ्या पद्धतीचा त्याला तिथं विचार करावा लागणार आहे. आणि त्याचबरोबर सहावा आणि आमचा शेवटचा प्रश्न आम्ही तयार केलेला आहे तो म्हणजे दिव्यांग व्यक्तींच्या समस्या कोणकोणत्या असतात आणि तुम्ही त्यांना दिव्यांगांना कशी मदत कराल ते सविस्तर स्पष्ट करून सांगा. यामध्ये काय करावं लागणार, विद्यार्थ्याला दिव्यांगाचे प्रकार लक्षात घ्यावे लागणार, प्रत्येक दिव्यांगाची गरज वेगळी असते, त्यानुसार त्याला तो कोणती मदत करणार. म्हणजे हा थोडासा क्लिष्ट आणि वरच्या स्तरावरचा प्रश्न आहे, त्यामुळं हा प्रश्न आम्ही हाय हाय ऑर्डर थिंकिंगमध्ये घेतलेला आहे. तर हा जो प्रश्न आहे तो दीर्घोत्तरीमध्ये पण येतोय. लेखी स्वरूपात विद्यार्थ्यांनी लिहायचं आहे की बाबा सविस्तर अंधांना कोणत्या प्रकारची मदत करणार, अपंगांना कोणत्या प्रकारची मदत करणार, कानाने एखाद्या व्यक्तीला ऐकू येत नसेल तर त्याला कुठल्या पद्धतीने मदत करणार. आणि हा हॉटमध्ये जाणारा प्रश्न आहे.
उद्दिष्टानुसार कुठं आला तो?
उपयोजन उपयोजन
कशानुसार?
उद्दिष्टानुसार
उद्दिष्ट उपयोजन.
उद्दिष्टानुसार उपयोजनामध्ये येणार आहे, कारण ते मिळवलेल्या ज्ञानाचा तिथं उपयोग करणार आहे, अंधाला तो रस्ताच दाखवणार आहे.
तेवढा एकच पॉइंट थोडासा.